लालबावटा रिक्षाचालक संघटना सीटू सोलापूरच्या वतीने अध्यक्ष कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली रिक्षाचालकांचे शिष्टमंडळ सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनातील मागणीनुसार राज्य शासनाच्या मुक्त परवाना धोरणामुळे सोलापूर शहरात रिक्षांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढून व्यवसायात जीवघेणी स्पर्धा निर्माण झाली आहे. रिक्षाचालकांना उदरनिर्वाहापुरतेही उत्पन्न मिळणे अशक्य झाले आहे. याबाबतीत शासनाने निर्णय घेऊन नवीन परवाने तातडीने बंद करावेत. राज्य परिवहन प्राधिकरणाच्या जाचक नियमांमुळे सोलापूर शहरातील ऑटोरिक्षा चांगल्या व सुस्थितीत असतानाही पंधरा वर्षानंतर मोडीत काढाव्या लागत आहेत. पुण्यासारख्या शहरात ऑटोरिक्षांची वयोमर्यादा पंचवीस वर्ष करून ज्याची अंमलबजावणी केली जाते, परंतु सोलापुरातील परिवहन कार्यालय रिक्षाचालकांच्या न्याय मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. केंद्र शासनाने अधिसूचनेद्वारे निर्देशित करून संगणकीय प्रणालीमध्ये बदल करून अधिकचे शुल्क आकारून सदर वाहन चालवण्यास मान्यता दिली आहे. परंतु सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालय केंद्रीय अधिसूचनेचा अनादर करत ऑटोरिक्षा मोडीत काढत आहेत. या कृत्यामुळे शासनाचे लाखो रुपयांचे महसूल बुडत असून रिक्षाचालकांचेही आर्थिक नुकसान होत आहे. परिवहन कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची वागणूक वाहनधारकांशी सौजन्याची नसल्याने व परिवहन कार्यालयातील बहुतांश कामे ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असतानाही वाहनधारकांची अडवणूक व आर्थिक तडजोडीसाठी कागदपत्रे सादर करण्याची सूचना करतात. विहित कालावधीत कामे पूर्ण करण्याऐवजी कामात जाणीवपूर्वक विलंब केला जातो. याकडे जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष शिष्टमंडळाने वेधले असता जिल्हाधिकारी यांनी सदर बाबतीत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. वेळप्रसंगी निवेदनातील नमूद मागण्यांबाबत संयुक्त बैठक आयोजित करून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. या शिष्टमंडळात संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड सलीम मुल्ला, उपाध्यक्ष आरिफ मणियार, अनिल मोरे, रफिक पिरजादे, कमलाकर वाघमारे, हमीद दौलताबाद, रशीद मैंदर्गी, मनसूर पठाण, मंजूर दर्जी, इर्शाद शेख, विनोद फुले, दत्ता कांबळे, मल्लीनाथ बिराजदार, सैफन शेख, पप्पू सुर्वे, आदिल अत्तार, अहमद अली, फारुख हंजरगीकर, आरिफ तारकश यांच्यासह रिक्षा चालक उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये प्रचंड रिक्षा झालेल्या आहेत. सध्या त्यांना ग्राहक मिळणं मुश्किल झालेलं आहे. अशात नवीन परवानगीचं शासनाने जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळं अर्धपोटी राहण्याची पाळी आलेली आहे. तर या शहरातला सर्वे करा, टेक्निकलदृष्ट्या या ठिकाणी नवीन परवानगी देणं गरजेचं आहे का याचा विचार करा आणि त्या पद्धतीनं नवीन परवाना देण्याचं बंद करा. सगळ्यात दुसऱ्यात महत्त्वाचं, पुण्याच्या आर टी आयने निर्णय घेतलेला आहे की वीस आणि पंचवीस वर्ष सोलापुरात अजून निर्णय झालेला नाही. भारत सरकारचं जी आर आलेलं आहे, दंडाबद्दल सुद्धा जी आर आलेला आहे, कामकाजाबद्दल सुद्धा जी आर आलेला आहे. आर टी ओ ऑफिस म्हणजे नुसतं दलालाचा सुळसुळाट झालेला आहे. आणि अशाच पद्धतीनं असे एक दिवस सगळ्या रिक्षावाल्याला घेऊन आर टी ओचं ऑफिस बंद केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तर आज आम्ही कलेक्टरला विनंती केली, त्याने या संबंधी निर्णय देण्याचं मान्य केलं. त्यांच्या निर्णयापर्यंत थांबू, तर निर्णय प्रतिकूल लागला तर रस्त्यावरची लढाई आम्ही चालू.